T V Network.
मी नामदेव रामचंद्र जाधव, मालवणी चर्च, मालाड वेस्ट, मुंबई प पंच्याण्णव रहिवासी असून मी एटी नाईनपासून आकाशवाणीमध्ये सर्व्हिस करत असतो होतो. सर्व्हिस करत असताना इंदल भावसिंग राठोड हा बगीचा हॉटेलमध्ये काम करत असताना आम्हाला भेटला आणि तो कामाच्याबद्दल आम्हाला विचारल्यामुळं आम्ही त्याला आमच्या आकाशवाणी कॅन्टीनमध्ये काम करणारा कोण नसल्यामुळे त्याला घेऊन आलो आणि त्याला सहकार्य करून आकाशवाणीमध्ये कॅन्टीन चालवायला दिली. आकाशवाणीमध्ये कॅन्टीन चालवत असताना त्याच्याकडे आर्थिक मदत नसल्यामुळं आमचा स्टाफ आणि आम्ही मी आम्ही त्याला सहकार्य केलं आणि त्याला कॅन्टीन चालवायला दिली आणि तो कॅन्टीन चालवत होता. पाच सहा वर्ष कॅन्टीन चालवल्यानंतर त्याची आंबोजवाडीमध्ये झोपडी ब बनली होती, तर तिथल्या झोपडी बनवून तो खरेदी करून बांधकाम करून विकत होता. त्याला लागणारे सहकार्य आम्ही करत होतो. ते करत असताना त्यांनी चिकूवाडी मालवणी चर्च इकडे प्रवेश केला आणि तिथे त्यांनी किराणा दुकान चालवायला घेतलं. तिथेही आमच्याकडून सहकार्य घेऊन तो किराणा दुकान चालवत होता. घेतलेले पैसे तो आम्हाला वेळेवर देत असल्यामुळं आम्हाला त्याच्यावर विश्वास आला आणि आम्ही ते विश्वासाने त्याला आम्ही मागेल तेव्हा पैसे देत गेलो. कर हे करत असताना त्यांनी आमच्याकडून बरेच वेळ तेव्हा पैसे घेतले आणि वापस दिले सुद्धा. आणि हे त्याच्यानंतर त्याने मालो चिकवाडीमध्ये एक रूम विकायचे असे सांगितलं आणि भरत भंडारी ह्याच्याकडून मला त्यांनी दोन हजार सोळामध्ये एक रूम विकत दिलं. ते रूम ते रूम मी घेतल्यानंतर ते बांधकाम करण्याचं काम हा चिकवाडीमध्ये रूम घेऊन बांधकाम करून विकत होता. तर त्याच्यामध्ये हे काम आम्ही त्यालाच दिलं आणि त्याला पैसे बांधकामासाठी दिले. त्यांनी बांधकामाचे पैसे आमच्याकडून घेऊन रूम बांधलं आणि तो त्याच्यातमध्ये राहण्यासाठी त्याला दुकान टाकण्यासाठी ते आमच्याकडून त्यांनी भाड्याने घेतलं आणि तो आम्हाला रेग्युलर भाडं देत होता. पाच सहा महिन्यानंतर मी गावी गेलो काही कारणास्तव. तिथे गेल्यानंतर त्यांनी आमच्या गैरवापर करून आमच्या मिसेसच्या नावाने रूम होतं, ते मिसेसच्या नावाच्या खोट्या सह्या करून त्यांनी ॲग्रीमेंट बनवलं. ते ॲग्रीमेंट त्यांनी अदानीला दिलं, लाईट बिल बदली केलं आणि त्याच्यातले दोन रूम त्यांनी विक्री केले. त्यात निधी राहुल झा यांना दहा लाख ऐंशी हजाराला एक रूम विकलं आणि अव अवगत सिंग दहिया यांना सहा लाखाला रूम विकलं. असं दाखवून शनी त्यांनी ते रूमचे पैसे घेऊन त्याचा गैरवापर केला आणि ते पैसे घेऊन त्यांनी गावाला जमीन जमीन पहिलीच घेतली होती, त्यावेळेस मी पैसे त्याला दिलं होतं. नंतर त्यांनी गावाला बंगला बांधला. त्याच्यानंतर कॅन्टीन हॉटेल टाकण्यासाठी हायवे रोडला जागा घेऊन तिथं हॉटेलही चालू करणार आहे. तर अशी आमची त्यांनी फसवणूक केलेली आहे. आम्हाला एकही पैसा त्यांनी दिलेला नाही. अशी फसवणूक झाल्यानंतर मी दोन हजार अठराला पोलीस स्टेशनला मालवणी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि तिथं कंप्लेंट केल्यानंतर त्याची त्यांनी मला एम ओ बनवून दिला की अकरा महिन्याच्या आत तुम्हाला मी तुमचे पैसे देतो, पण माझ्यावर काही ॲक्शन घेऊ नका. आणि त्या मुलं आम्ही शांत झालो, चला पैसे देतो तर आम्ही गप बसलो. त्यांनी चेक दिले, ते चेक पण बाउन्स केले, पैसे पण दिले नाही. कोरोना होता, त्याच्यामुळे दोन चार वर्ष शांत बसलो. त्याच्या अकाउंटमध्ये बराचसा त्यांनी फ्रॉड केला होता, त्यामुळे त्याच्या अकाउंटला लोन होणार होतं, तेही दिले नाही. माझा मित्र सी ए संदीप शाह हा ह्याच्याकडे मी त्याला घेऊन गेलेलो होतो. त्याच्यानंतर हे केस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे जाऊन त्याच्या मिसेसला घेऊन जाऊन तिथशी मांडवली केली की आम्ही साहेबांचे पैसे देतो पण आमच्यावर तक्रार करायला लावू नका. असं केल्यानंतर आम्ही शांत बसलो आणि चार पाच वर्षानंतर तो आता एकदम हात वर करायला लागला की कसले पैसे आता मी काय देणार नाही. ॲग्रीमेंट एक वर्षाचा होता, आता संपलं. पण एक वर्षाच्या ॲग्रीमेंटवरती त्यांनी मला पैसे एकही पैसा वापस दिलेला नव्हता. अशी आमची त्यांनी फसवणूक केली होती. म्हणून त्याचा मी दोन हजार अठराच्या नंतर दोन हजार चोवीसला मी एक तक्रारी अर्ज केला. तक्रारी अर्ज केल्यानंतर त्याच्यावर जेव्हा पोलीस स्टेशनला त्याला बोलवलं त्यावेळेला तो उलटे सुलटे बोलून कॅश दिले कॅश दिले असे खोटे खोटे बोलायला लागला. त्याच्यानंतर एक दोन वेळ परत अर्ज केला. नंतर जानेवारी प पंचवीसमध्ये एक अर्ज केला. त्या दोन हजार प जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अर्जाच्या अनुषंगाने Shri P S I Shivalkar Saheb, Ganesh Shivalkar साहेब यांनी त्याच्यावर दखल घेतली. दखल घेतली त्याच्यानंतर त्यांच्याकडे तेरा तीन पंचवीसला गुन्हा दाखल केला, एफ I R दाखल झाला. एफ I R दाखल झाल्यानंतर अठ्ठावीस पाच पंचवीस रोजी त्याला अरेस्ट केलं. अरेस्ट करून कोर्टासमोर उभं केलं असता कोर्टाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी दिली की जेणेकरून तपासामध्ये त्यांनी मदत करावी. पण तीन दिवसांमध्ये त्यांनी मदत केली नाही, म्हणून आज एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी त्याला दोन दिवसाची परत पोलीस कस्टडी वाढवण्यात आलेली आहे की दोन दिवसात तरी त्यांनी त्याची पूर्ण तपास करण्यासाठी मदत करावी. तर असे झाल्यानंतर मी माझ्या मित्रांना सांगितलं, तर मित्राकडून मला असे समजले, अरे हा इंदल भावसिंग राठोड हा तो बऱ्याच लोकांना फसवलेला आहे. त्यांनी चिकूवाडीमध्ये बरेच रिक्षावाल्यांना फसवलेलं आहे. चिकूवाडीमध्ये ज्यांची ज्यांची झोपडं होती ती घेतली आहेत त्यांनी आणि त्यांना पैसे दिलेले नाहीत आणि ते बांधकाम करून विकून चांगला मोबदला करून त्यांनी गावाला बारा एकर बागायती घेतलेली आहे. त्यांनी तिकडे हॉटेल टाकलेलं आहे, बंगला बांधलेला आहे आणि सगळी प्रॉपर्टी विकून तो इथून मालवणीतून फरार होणार आहे असं मला सांगण्यात आलं. तर ज्या ज्या लोकांचे काही पैसे फसले असतील आणि त्यांना जे पैसे भेटले नसतील, ज्यांच्यावर अन्याय झाला असेल, त्या लोकांनी वरिष्ठ पोलीस ऑफिसर मालवणी पोलीस स्टेशनला येऊन आपली तक्रार नोंदण्यात यावी. जर काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. मी नामदेव रामचंद्र जाधव, मालाड वेस्ट, मुंबई पंच्याण्णव. माझा मोबाईल नंबर ना nine double two three five eight zero one three nine. मी तुम्हाला कधीही सहकार्य करायला तयार आहे. माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मी सहकार्य करून तुम्हाला न्याय द्यायचं, आपण न्याय मागू आणि आपल्याला न्याय मिळेल. ज्यांची ज्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी मला संपर्कात यावं ही विनंती. धन्यवाद.